Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दाणेदार व चिकट न होणारा गाजराचा हलवा करणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे. कमीत कमी 6 ते 7 दिवस हा राहू शकतो. इथे मी 52 किलो गाजर घेतले आहे. गाजर घेत असताना थंडीच्या दिवसामध्ये लाल बुंद गाजर येतं ना, ते आपण वापरायचे आहे. त्याच्यावरचे साल काढून छान किसणीने किसून घ्यायचे आहे. इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर वेलची पूड देखील 2 चमचे घेतलेले आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप देखील करून घेतलेले आहेत. इथे मी तूप अर्धी वाटी घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा लिटर दूध छान असं उकळून घेतलेले आहे. कढईमध्ये 2 चमच तूप घालून ड्रायफ्रूट छान भाजून घ्यायचे आहे. त्याच कढईमध्ये आपण 3 ते 4 चमच तूप टाकून गाजर छान रंग बदलेपर्यंत 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण इथे बघू शकता गाजर छान शिजलेले आहे. यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालते. सायसकट दूध घालायचे आहे. तसेच तुम्ही तूप काढण्यासाठी जी साय आपण साठवतो ना, त्यातली थोडी टाकली तरीही चालेल. दुधामध्ये छान गाजर शिजवून घ्यायचे आहे. ते सतत हलवत राहायचे आहे. साधारणतः 6 ते 7 मिनिटे गाजर छान दुधामध्ये शिजवलेले आहे. बघू शकता दूध बरेच कमी झालेले आहे. दूध आटलेले देखील आहे. आता आपण मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेऊ. मॅश आपण साधारणतः 1 ते 2 मिनिटं मॅश करून घ्यायचे आहे. मॅश करून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही खवा देखील घालू शकता. इथे मी खव्याचा वापर केलेला नाही, पण या प्रोसेसमध्ये खवा घालू शकता.
इथे दूध आटलेले आहे. आता आपण 1.5 वाटी साखर घालून घेऊ. साखर घातली की हलव्याचा रंग बदलतो. साखरेचे पाणी पूर्ण कोरडे झाले तरीही चालेल किंवा हलकेसे राहिले तरीही चालेल. त्यावेळेस आपण वेलची पावडर आणि आपण तुपामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट घालायचे आहेत. 2 मिनिटं आपण साधारणतः परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर आपल्या हलव्याला छान अशी चव येण्यासाठी इथे मी काही टीप वापरले आहे. ती टीप म्हणजे तुपाचा तडका. इथे मी तूप घेतलेला आहे, साधारणतः 2 ते 3 चमच आहे. हे तूप छान तापवून त्याच्यावर आपण तुपाची धार सोडायची आहे. तुपाचा तडका द्यायचा आहे. तुपाचा तडका दिल्यानंतर बघू शकता अगदी दाणेदार हलवा होतो. हलवा करण्यासाठी मला एकूण 40 मिनिटे लागलेली आहेत. तुपाचा तडका दिल्यानंतर 2 मिनिटे छान असं परतून घ्यायचे आहे. त्यानंतर एका मी बाउलमध्ये गाजराचा हलवा काढून घेत आहे. तो थंड झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खूप छान लागतो गाजराचा हलवा. तर तुम्ही गरम गरमही खाऊ शकता. तर तयार झाला आपला दाणेदार गाजराचा हलवा. आवडल्यास लाईक आणि कमेंट देखील करा आणि हो, न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.